नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर अश्विन पौर्णिमेला Kojagiri pornima किंवा शरद पौर्णिमा असे म्हणतात आणि आज आहे Kojagiri pornima, त्यामुळे तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आजच्या या दिवशी चंद्र हा अगदीच पृथ्वीच्या जवळ असतो, त्यामुळे चंद्राचे जे प्रकाश किरण आहे ते पृथ्वीवर पडल्याचे अगदी लाभदायक आणि सर्वोत्तम असतात. तसेच आजच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करायची परंपरा आहे आणि या दिवशी चंद्र हा 16 चरणांनी पूर्ण असतो. तसेच आजच्या दिवशी रात्री अमृतवर्षा होण्याची सुद्धा मान्यता आहे, त्यामुळे आपण उघड्या आकाशात चंद्राच्या प्रकाशाखाली खीर दूध असं ठेवत असतो, ते अत्यंत शुभ मानले जाते. तर आजच्या दिवशी आमच्या घरी सुद्धा कोजागिरी पौर्णिमेची पूजा आहे. तसेच आज आम्ही भुलाबाई बसवली आहे, तिचं पण उद्यापन आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. And good evening everyone. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात संध्याकाळपासून केलेली आहे आणि त्याचे कारण असं की कोजागिरी पौर्णिमाची जी पूजा असते ती रात्रीच असते, त्यामुळे व्हिडिओची जी सुरुवात ती इव्हनिंगपासून केलेली आहे. आणि अशा प्रकारे आमच्या घरी आता कोजागिरीचं रात्रीचं दूध बनायची तयारी चालू आहे. आता दूध तापायला ठेवलेलं आहे आटवायला आणि आता त्याच्यामध्ये आणि आता मस्त छान हे दूध बनतंय. आणि हे जे दूध आहे हे अश्वविदेशसाठी, कारण त्यांना एवढं असं ड्रायफ्रुट्स आवडत नाही म्हणून यांना एकदम पेस्ट करून टाकलेलं आहे. हां, तुला ड्रायफ्रुट्स नाही आवडत का? काय असतं ते? काजू बदाम दुधात नाही आवडत ना तुला? असं नुसतं आवडतं ना फक्त खायला? हां, म्हणून तुझ्यासाठी वेगळं दूध बनतंय बघ छान छान, हा ना?
मी पाणी पिऊ.
आणि ते आई दूध करताय आणि विदेश हेल्प करतोय आईंची. हो ना बेटा, तू हेल्प करतोय ना? काय करतोय तू? आईंना मदत करतोय का? पाणी पितोय का तू फक्त? का दूध पितोय तू? दूध किती वाजता प्यायचंय दादू आपल्याला? रात्री 12 वाजता? इतक्या उशिरा? तू जागणार आहे का झोपणार आहे? बापरे, आपल्याला भुलाबाईचा खाऊ काढायचा आहे बरं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या घरी आज आहे भुलाबाईचं उद्यापन, त्यासाठी मस्त मी हा साडीचा शिवलेला लॉंग असा वन पीस घातलेला आहे. आणि आता जे भुलाबाईसाठी 32 खाऊ वगैरे लागतात ते सर्व मी आता मांडून घेत आहे. तर आता मी हा ट्रे घेतलेला आहे आणि आता ह्या ट्रेमध्ये सर्व जे ह्या वाटे आहे त्या वाटी मांडत आहे, त्याच्यामध्ये खाऊ भरायचा आहे. तर याच्यामध्ये किती बसते ते मी पहिले चेक करून घेते किंवा एकाच वाटीत 2 असे ठेवते. तर बघूया आपण आता कसं मॅनेज होत होते.
तर याच्यात फक्त 9च वाटी बसलेली आहे आणि आता बघूया मी बाकीचे कसं मॅनेज करते ते. तुम्हाला पूर्ण जे प्रसादाचा खाऊ आहे तो रेडी झाल्यावर तुम्हाला ते ताट दाखवते, त्यासाठी स्टे ट्यून. तर आता जागा कमी होती त्यामुळे मी असे एकाच वाटीमध्ये 2 खाऊ भरलेले आहे आणि आता बरेच खाऊ जे आहे ते भरायचे बाकी आहे. तर तुम्हाला हे पूर्ण रेडी झाल्यावरती मी दाखवते आणि त्याच्यानंतर आम्ही कसं भुलाबाईची उद्यापनची पूजा करणार आहे किंवा कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करणार आहे ते सुद्धा दाखवते. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा प्रकारे मी आता 32 खाऊ जो आहे तो असा मांडलेला आहे. तर काही याच्यात 2, काही याच्यात 3 असं ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हे असे विकतचे पण पॅक आणलेले आहे. तर हे पण असे मिळून सगळे मिळून 32 खाऊ तयार झालेले आहे. आणि आता आम्ही भुलाबाईची आरती करतोय. तसंच तर आता अशा प्रकारे आम्ही थोडाफार डान्स केलेला आहे आणि आता भरपूर वेळ झालेला आहे, म्हणजे रात्र झाली आहे, त्यामुळे अश्वीचा काही मूड नव्हता, अश्वीला झोप लागत होती, त्यामुळं आम्ही थोडंफार जे काही गाणे असतात भुलाबाईचे त्यावर थोडंफार डान्स केलेला आहे. आणि त्यानंतर आता आम्ही भुलाबाईची आरती करत आहोत. तर तुम्हाला आता आम्ही पुढे आरती झाल्यानंतर कोजागिरी पौर्णिमेचा पण दाखवते व्हिडिओ, त्याची पूजा पण दाखवते, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आरती करण्याआधी जो 32 खाऊ जे ठेवलेले होते, म्हणजे भुलाबाईच्या नैवेद्यासाठी जे खाऊ ठेवले होते तो नैवेद्य मी आता दाखवून घेत आहे. आणि त्यानंतर आता लगेच आरती करायची आहे.
शंकराला चला माझ्या माहेराला, काठी देऊ साखर देऊ देवाला, विनंती करू सरस्वतीला, सरस्वती सरस्वती जगदंबे जगदंबे, फूल वाहू बेगंबे बेगंबे, बेगंबेचा आकडा आकडा, जुना घोडा वाकडा वाकडा, त्या घोड्याचे नऊ पाय नऊ पाय, त्यावर बसले फुलोजीराय फुलोजीराय, फुलोजीराय नमस्कार नमस्कार. पौर्णिमा शुभदिनी शुभदिनी, गाणे गाऊ टिपऱ्या खेळू, प्रसाद घेऊन घरी जाऊ बाई घरी जाऊ, फुलोजी राजाची गाणी गाऊ बाई गाणी गाऊ, देवीच्या प्राणावर उगवला दिवस उगवला दिवस, आज आमच्या फुलाबाईचा दिवस, आज आमच्या फुलाबाईचा शेवटचा दिवस, शेवटच्या दिवशी बाळाला लोटी जो जो रे बाळा जो जो रे, बाळ लेकरू राजाचं राजाचं, सीता माई रामाची रामाची पार्वती देवी शंकराची शंकराची भुलाबाई भुलीची भुलाबाई खाऊस काय ओळखली नाही तर देऊ.
आणि आता आरती झाल्यानंतर आम्ही अश्वीच्या हाताने भुलाबाईचं उद्यापन करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे अश्वीची जी भुलाबाई ती आता उठवली गेलेली आहे आणि आता कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेची तयारी करायची आहे. तर अशा प्रकारे भुलाबाईचं उद्यापन झालेलं आहे आणि आता लगेच अश्वी विदेशने मस्त खाऊवरती डाव मारलेला आहे. तर आता विदेशी सर्व चॉकलेट्स घेतलेले आहे आणि अश्वी पण काहीतरी घेतीच आहे, म्हणजे चालू आहे त्यांचं घेणं. आणि त्याच्या दोघांचे भांडणं सुद्धा सुरू आहे.
नाही.
दादू, तिजीचं काय काय सांग बेटा.
इथे हे आणि हे बस.
आणि तुला काय घ्यायचंय? तू ती वाटी घेतली का?
हे घेणार.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तर आता अशा प्रकारे अश्वीची भुलाबाई उठलेली आहे आणि आता भुलाबाईचं उद्यापन झालेलं आहे आणि आता मी कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडत आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टे ट्यून. आणि मी आता पूजेसाठी सर्व सामान आणलेलं आहे, ज्यामध्ये मी तांदूळ घेतलेले आहे, तसेच हळद कुंकू घेतलेला आहे, पाण्याचा भरून कलश घेतलेला आहे, दिवा घेतलेला आहे, फुलं पानं घेतलेलं आहे, विड्याचे पानं, आंब्याचे पानं. आणि मी आता पूजा करत आहे. तर पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे माझे कान्हा, म्हणजे बाकी बिहारी. तर हा फोटो पूजेला ठेवायचं कारण असं की आजच्या एक वर्षापूर्वी आमच्या घरी हा फोटो आला होता आणि त्यामुळे मी आता त्याची आज पूजा करत आहे. कारण की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे एवढ्या शुभदिनी आमच्या घरी हे बाकी बिहारीचा फोटो आला होता, त्यामुळे मी पूजेला आता हे कृष्णाची पण फोटो ठेवलेला आहे आणि कान्हाची पण पूजा करणार आहे. तर बघूया आता माझी पुढची पूजा. आता मी पहिले कलश मांडायच्या आधी त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहे आणि त्यानंतर आता पाण्याचा भरून कलश आणलेला आहे. आणि ह्या कलशावर मी आता आंब्याचा पाण्याचा जो रगडा आहे तो ठेवलेला आहे. आणि ह्या पूजेला फक्त अशीच पूजा असते, म्हणजे कलश म्हणजे हा नारळाचा नसतो, फक्त असे आंब्याचे पानं ठेवतात. म्हणजे आमच्याकडे तरी अशीच पूजा करतात. आता प्रत्येकाची पद्धती वेगळी असते आणि आम्ही पहिल्यापासून अशीच पूजा करतो, म्हणून मी अशा प्रकारे ही पूजा मांडत आहे. गणपती, कुबेर आणि लक्ष्मी असे तीन सुपारी मांडलेले आहे आणि ह्या सुपारीनंतर आम्ही लक्ष्मीपूजनासाठी वापरतो. प्रकारे मी आता चंद्रमाची प्रतिमा ह्या पानावरती काढलेली आहे आणि आता मी सर्व पूजा मांडलेली आहे आणि आता मी याची पूजा करून घेत आहे.
आणि आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा झाल्यानंतर आम्ही गच्चीवर चाललो आहे चंद्र बघायला. आता दूध वगैरे झालेलं आहे आणि आता वरती गच्चीवरती जात आहे. तर बघूया पुढचा व्हिडिओ. तर आता इथे मस्त पाण्याचं सडा थोडंफार असं पाणी टाकल्यानंतर रांगोळी काढत आहे मी. तर अशा प्रकारचा रांगोळीसुद्धा झालेली आहे. आणि आता चंदा मामा तर दिसतोच आहे, पण अजून 12 वाजायला टाईम आहे, त्यामुळं आम्ही आता इथे मस्त छान बसलेलो आहे. तसेच आता पूजेला टाईम होता, त्यामुळे अश्विनीने मस्त गाणे लावलेले आहे आणि छान डान्स केलेला आहे. 12 वाजलेले आहे, तर आता पूजा वगैरे करत आहे.
मला नाही खायचं, मला फेकून दे.
तर अशा प्रकारे आमच्या आता गच्चीवर येऊन दुधाची नैवेद्य चंद्राला दाखवलेला आहे आणि आता आम्ही खाली जातोय आणि मस्त छान गरमागरम असा दूध घेतोय. तर तुम्हाला भेटूया थोड्याच वेळात. आणि अशा प्रकारे मस्त काचेच्या ग्लासामध्ये आता दूध प्यायचं आहे आश्वीला, विदेशला आणि सर्वांनाच. तर आता मस्त काचेचे ग्लास काढलेले आहे, आता दूध पण रेडी आहे आणि पूजा पण झालेली आहे. तर मग वाट कशाची पाहायची, मस्त छान गरमागरम दूध घ्यायचं आणि त्याची मजा घ्यायची.
हे घेतलं. घे ग.
तर जसं की तुम्हाला सांगितलं होतं की आश्विदेशसाठी हे साधं दूध आहे विदाऊट ड्रायफ्रुट्सवालं, ते आता आश्विदेशला पहिले दिलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही सुद्धा दूध घेणार आहे.
घे ना, पिया सगळं.
आणि असा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.